एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे यवतमाळ घटनेचा सातपूरमध्ये निषेध गावकऱ्यांतर्फे सातपूर पोलिसांना देण्यात आले निवेदन सविस्तर वृत्त असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर काळीशाही फेकून जी विटंबना केली त्याच्या निषेधार्थ सातपूर गावकऱ्यांतर्फे याचा निषेध नोंदवत सातपूर पोलिसांना निवेदन देण्यात आले यावेळी बोलताना गावकऱ्यांनी अधिक माहिती दिली अरे फुलेंच्या दानावरच उभी राहिली हे देशातली बाई तुझी आणि माझी आई मित्रा होत नाही रे आबाळ काळ त्याच्या दिशेने फेकून शाई यवतमाळमध्ये ज्या महापुरुषाने सर्व स्त्रियांना शिकवलं लेखणी हातात घ्यायला शिकवलं त्या लेखणीचा काळ जर फेकून जर महात्मा फुले काळे होत असेल तर तू तुझ्यासारखा मूर्ख माणूस ह्या जगात कोणीच नाही या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे जय ज्योती जय जय ज्या महापुरुषांनी हा महाराष्ट्र करवला मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल क्रांतीसूर्य महात्मा फुले असतील छत्रपती शाहू महाराज असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील अनेक संत महात्मे असतील या सर्व संतांनी महापुरुषांनी हा महाराष्ट्र घडवला हा देश घडवला आणि आज त्यांच्या विचारावरच खऱ्या अर्थाने हा देश चालू आहे परंतु काही जे मातेफिरू लोक आहेत काही जे जा जातीवादी सायदान आहेत त्यांनी महात्मा फुलेंच्या पुतळ्यावरती शाही फेक फेकली आणि त्यांना काळा करण्याचा प्रयत्न केला अरे पण मी जेव्हा माती फिरवते त्याला सांगू इच्छितो काही तुझी आई बहीण असो बायको असो कोणी आत्या असो मावशी असो हे कोणामुळं प्रगत झालेले का ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षणाचा अधिकार दिला जे चूल आणि मूल या पलीकडे कुणी स्त्रिया जात नसायच्या त्यांना शिक्षणाचा अधिकार देऊन या देशात आज त्यांना उच्च स्थानाचं पद दिलेलं कोणी कलेक्टर झालं कोणी इंजिनियर झालं इतकंच नव्हे तर कोणी या देशाचा पंतप्रधान राष्ट्रपती झालेला आहे आणि अशा स्त्रियांना शिकून सुद्धा जर तुम्ही अशा या थोर नेत्यांवरती थोर पुरुषांवरती जर शाही मानून त्यां त्यांचा अवमान करत असेल तर अतिशय निषेधार्थ आहे म्हणून या सर्व गोष्टीचा मी काळे फाउंडेशनच्या वतीने सातपूर ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि जो कोणी हा माथेगृह असेल त्याला कडक शासन करावं हे आपला ही शासनाला मी विनंती करतो जय भीम जय किराणा जय क्रांती जय जय फुले जय विराम जय काल यवतमाळमध्ये जी घटना घडली त्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्या विंडो माते मातेपिरूला असं एक चॅलेंज करतो तुझ्या तर हिंमत होती तर तू त्या महापुरुषाच्या समोर जाऊन शाही फेकायला पाहिजे होती परंतु तू मागून शाही फेकली एड्या तुझ्या त्यांच्या समोर आणि तुझी हिंमत नाही आणि मागून कारवाया करतो मी या आम्ही सातपूर पोलिसला येऊन तिथल्या साहेबांना एकच विनंती केली या मातेपिरूला अटक करून याच्यावर राष्ट्र राष्ट्रद्वाराचा गुन्हा दाखल करा आणि याला ताबडतोब अटक करा आणि आज याचा आम्ही जे निषेध करतो आणि मी सर्व महाराष्ट्रातील तमाम महात्मा फुले प्रेमींना अशी विनंती करतो की प्रत्येकाने जाऊन पोलीस स्टेशनमध्ये दे कायदेशीर मार्गाने जाऊन याचा निषेध करून प्रत्येक ठिकाणी गुन्हा नोंदवा जसं आम्ही आज सातपूर पोलिसांना गुन्हा नोंदवला आहे तसं आपणही त्या ठिकाणी नोंदवा आणि या माते फुलाला ताबडतोब अटक करून त्याच्यावर राष्ट्र गुन्हा दाखल करा ही आम्ही विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय क्रांती जय भीम जय ज्योति झालेल्या या घटनेचा आम्ही या ठिकाणी सांगू जाहीर निषेध करतो आत्ताच दीपक गौरळी तसेच काकू काका काळे यांनी जे सांगितलं ते जर खरंच त्याच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी समोर येऊन या ठिकाणी शाही फेकायची होती परंतु त्यांनी मागे येऊन शाही फेकली म्हणजे तुमची हिंमत नाही आहे जो महापुरुष आहात त्यांचा फक्त या ठिकाणी करता। तुमी तुमी करता। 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 या ठिकाणी आहे येऊन त्यांचा निषेध निषेध मी त्याला चॅलेंज करतो करतो प्रसंगी दीपक मौले सुभाष बंधुरे राजेंद्र सोनवणे गोरख बंधुरे एकनाथ बंधुरे मधुकर काश्मिरे रामदास बनकर तानाजी काठे संजय बंधुरे किसन शेवकर सुनील मौले यांसह काळू काळे दीपक मौले यांसह सातपूर गावकरी उपस्थित होते एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद